आमचे तरुण तडफदार विलासभाऊ भिसे, किरणभाऊ रगडे यांचंही सुद्धा या कार्यक्रमासाठी सहकार्य मिळालं. विलासभाऊसाठी आणि किरणभाऊसाठी खूप खूप सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो.
ताईला मॅडम
साधू साधू. धन्यवाद भंतेजी, आपण आलात, आम्हाला वेळ दिला आणि आपल्याही मनामध्ये सर्वांप्रती खूप करुणा आहे, मैत्री आहे आणि तोच मैत्रीचा धागा कायमस्वरूपी टिकवण्यासाठी या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन होतं. विशेषतः प्रत्येक सातवाहन बुद्ध विहाराच्या कार्यक्रमासाठी जी तरुण मुलं आमची कष्ट करतात त्या संपूर्ण तरुण मुलासाठी आणि तरुण मुलींसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. स्वागताचा कार्यक्रम दोन मिनिटात आपण खाली घेणार आहोत. स्टेजवरील गाण्याचा कार्यक्रम आपण सुरू करणार आहोत. ज्या ज्या लोकांनी पूजनीय भिक्खू संघासाठी भिक्खू संघातील पूजनीय धम्मबंधू भिक्खू करुणानंदजी थेरो यांच्यासाठी गुच्छ किंवा दान आणला असेल त्यांनी ते
ॲडव्हर्टाइजमेंट म्हणून तुम्हाला सांगतो आहे. तर कमी कोणी पडू देणार नाही. इथे जाताना खाली हातानं जा, म्हणजे रिकाम्या हातानं घरी जाऊ नका. यांना द्या बाबा, काय काय द्यायचं ते अगोदर डिक्लेअर केलंय, यांना फुलं द्या, मला पैसे द्या म्हणे.
हा, बोला.
वंदनीय भंतेजी, आज तुमचं या बुद्धविहारमध्ये अ, अभिष्ट चिंतन सोहळा पण झाला जन्मदिनानिमित्त, काय सांगाल त्याबद्दल?
आज ॲक्च्युली असा एक आमच्या जन्मदिनाचं निमित्त पण आहे आणि the great happiness नावाचं आपलं जे यूट्यूब चॅनल आहे त्या यूट्यूब चॅनलचे आतापर्यंत एक लाख दहा हजार सबस्क्रायबर्स झालेले आहेत, तेही निमित्त आहे. आणि आमच्या धम्मबंधू भिक्खू रत्नदीपजी थेरो यांनी आपल्या संभा छत्रपती संभाजीनगर शहरातील एन बारा येथील सातवाहन बुद्ध विहारामध्ये सिद्धार्थनगरामध्ये हा एक अत्यंत आगळा वेगळा सोहळा इथे आयोजित केला. प्रचंड गर्दी आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांचं काम करत असताना आपण the great happiness नावाचं यूट्यूब चॅनल जे ओपन केलं आहे त्या माध्यमातून आपण काम करतो आहे, सर्व जाती धर्मांना जोडण्याचं काम करतो आहे आणि त्याचीच एक पावती म्हणून आमचा इथे सन्मान केला जातो आहे.
हं. अ, वंदनीय भंतेजी, आज तुम्ही तुमच्या जीवनाचा प्र प्रवास पण सांगितला, तुम्ही औरंगाबादला कसे आले, काय आले, इथपर्यंतचा प्रवास कसा वाटतो तुम्हाला?
अत्यंत खरं तर हा एक प्रेरणादायी प्रवास आहे, संघर्षमय प्रवास आहे. कारण आमचा हेतू जो होता, जी इच्छा होती इथे बाबासाहेबांच्या कॉलेजमध्ये शिकण्याची होती आणि क्वालिफाईड भिक्खू असायला पाहिजे, धर्मगुरूसुद्धा. आजचं जग हे आधुनिक आहे आणि आधुनिकीकरणामध्ये असणाऱ्या लोकांना तेवढ्याच प्रतिभेने आपण लोकांना धम्माची वाणी, धम्माचा उपदेश देऊ शकलो पाहिजे, जेणेकरून लोकांमध्ये परिवर्तन होईल. आज आपण आपल्या देशामध्ये पाहतो आहे अनेक लोक जाती धर्मामध्ये गुरफटलेले आहेत, वेगवेगळ्या मानसिकतेमध्ये गुरफटलेले आहेत. आपल्या आपल्या महापुरुषांना काही लोकांनी वाटून घेतला आहे आणि त्यामध्ये आम्ही बुद्धाची वाणी लोकांना सांगून लोकांमध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुभाव आणि न्यायाची शिकवण प्रदान करत आहोत.
आज तुम्ही खंत पण व्यक्त केले, बुद्ध विहारामध्ये उपासक आणि उपासिकांची संख्या रोडावते, तर तुम्ही त्यांना काय अ, आव्हान कराल?
हा बिलकुल. काही काही बुद्ध विहारांमध्ये सर्वत्रच लोकांची संख्या फार कमी आहे, त्याला कारणही आहे तसं, कारण बाबासाहेबांनी सांगितलं की बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार भिक्खूंनी पण करावा आणि उपासकांनी पण करावा. परंतु आज आपण पाहतोय लोक पैशांच्या पाठीमागे धावत आहेत आणि ज्यांच्याकडे श्रीमंती आली आहे त्यातले फार कमी लोक जाणीव ठेवणारे आहेत की ते बाबासाहेबांचं काम करतायत विहारात.
तर उपस्थित इथे उपस्थित असलेल्या सर्व उपासक उपासिकांप्रती खूप खूप मंगलमैत्री आम्ही व्यक्त करतो. मी आज या मंगलमैत्री धम्म सोहळ्याचा आयोजक या नात्यानं आपल्या सर्वांसोबत बोलत आहे. आज या ठिकाणी पूजनीय भिक्खू करुणानंदजी थेरो यांच्या अथक अशा परिश्रमातून जे त्यांचं यूट्यूब चॅनल आहे, the great happiness YouTube channel, या चॅनलचे अडीच वर्षामध्ये जवळजवळ एक लाख दहा हजाराच्या वरती सदस्य त्या चॅनलनी प्राप्त केलेले आहेत. आणि त्याच अनुषंगाने पूजनीय भिक्खू करुणानंदजी थेरो यांचा गुणगौरव करण्यासाठी या संबंधित कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होतं. सायंकाळी पाच वाजता मैत्री बुद्ध विहार हडको औरंगाबाद या ठिकाणाहून पूजनीय भंतेजी यांची स्वागत रॅली काढण्यात आली आणि सातवान बुद्ध विहारामध्ये सायंकाळी सात वाजेपासून या संपूर्ण कार्यक्रमाचं संचलन सुरू आहे. आज या कार्यक्रमामध्ये ज्या आदर्श बौद्ध परिवारानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मक्रांतीमध्ये आपलं मोलाचं असं योगदान दिलेलं आहे, नव्हे तर त्या युगप्रवर्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सेवा केलेली आहे आणि त्या संपूर्ण त्यांच्या कार्यामध्ये आपलं योगदान देऊन समाजाच्या प्रत्येक माणसाच्या मनावरती ज्यांनी आपलं नाव कोरलेलं आहे असा हा वराळे बौद्ध परिवार आहे. आणि त्याच वराळे बौद्ध परिवारातील एक अत्यंत गुणी आवाजाची देणगी लाभलेले आणि खूप सुंदर असं सादरीकरण असणारे आमचे धम्मबंधू कुणाल प्रभाकर वराळे यांच्याही बुद्ध बुद्धभीम गीतांच्या कार्यक्रमाचं आयोजन आज या ठिकाणी करण्यात आलं होतं.
अ, वंदनीय भंतेजी, शहरामध्ये बुद्धविहार उभे राहतात, अ, परंतु उपासक आणि उपासकांची याकडे फारसं लक्ष कोणी देत नाही, म्हणजे उपासक तिकडे जात नाही, तर त्यांना काय आव्हान करणार?
बरोबर आहे, चांगला प्रश्न आहे.
यालाच एक प्रश्न जोडून आहे, आज जे तरुण मंडळी आहे ते बुद्धविहारात नाही येता व्यसनाधीनता जास्त वाढलेली आहे, याच्याविषयी.
दोन्ही तुमचे प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत. एक तर बुद्धविहारामध्ये संख्या कशी वाढली पाहिजे आणि दुसरा प्रश्न असा आहे की त्या संख्येसोबत तरुणांचीही संख्या वाढली पाहिजे आणि तरुणांवरती धम्मसंस्कार निर्माण केले गेले पाहिजे. बरोबर आहे, कारण हेच कार्य इथे काम करणाऱ्या प्रत्येक भिक्खूचं आहे. इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समजून घेणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याचं आहे, स्वाभिमानी सगळ्याच लोकांचं हे काम आहे. आणि आज जर आपण पाहिलं तर इंटरनेटच्या या जमान्यामध्ये, ऑनलाईनच्या या काळामध्ये जे काही दोन चार भिक्खू महाराष्ट्रातले अतिशय प्रभावीपणे समाजाची जाणीवजागृती करत आहेत, तर त्याच्यामध्ये तरुणांचाही फार मोठा वाटा आहे. म्हणजे आज जर तुम्ही इथं पाहताय, गेल्या दोन वर्षापासून सातवाहन बुद्धविहार सिद्धार्थनगर हडको एन बारा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आम्ही काम करत असताना इथे असलेले संपूर्ण तरुण आणि तरुणी यांच्याच मार्फत या बुद्धविहारातले संपूर्ण कार्यक्रम होतात. म्हणजे याचाच अर्थ असा आहे की तरुणांना जर योग्य पद्धतीनं आपण त्यांना जर शिकवण्याचा प्रयत्न केला तर तरुणांचा ओघ धम्म कार्यामध्ये वाढेल आणि निश्चित स्वरूपामध्ये तरुण सुद्धा व्यसनापासून दूर जाईल. याच अनुषंगाने जेव्हा आपण सातत्यपूर्ण लोकांना तथागत सम्यक संबुद्धांची वाणी पटवून देण्याचा प्रयत्न.
छत्रपती संभाजीनगरमध्ये एक अभूतपूर्व असा हा कार्यक्रम पूजनीय भदंत रत्नदीपजी थेरो यांच्या माध्यमातून एक अतिशय उत्कृष्ट असा कार्यक्रम, जो कार्यक्रम म्हणजे अगदी वीस वर्षापासून ज्या भंतेजींनी तळागाळाच्या माणसांपर्यंत धम्म पोहोचवत आपलं आयुष्य वेचलेलं आहे, असे पूजनीय भदंत करुणानंदजी थेरो यांनी निर्माण केलेल्या YouTube channel the great happiness या चॅनलला एक लाख दहा हजारपेक्षा अधिक सबस्क्रायबर मिळालेले आहेत. आणि सबस्क्रायबर मिळालेत म्हणजे काय, तर एक सबस्क्रायबरच्या मागे एक माणूस जर सबस्क्रायबर होत असेल तर त्याच्या मागे त्याचा कुटुंब जोडला जातो आणि त्या माध्यमातून चार माणसं आणखी जुळतात. म्हणजे एक लाख म्हणजे गुणिले चार, असे चार लाख लोक आज धम्मश्रवण करत आहेत, तथागतांचा धम्म जाणून घेत आहेत. हे अतिशय मौल्यवान कार्य पूजनीय भदंत करुणानंदजी करुणानंदजी स्थवीर यांच्या माध्यमातून घडत आहे. ही अतिशय आनंदाची बाब एक आपल्या भारताच्या या भूमीमध्ये घडत आहे, कारण की तथागतांचा हा धम्म या भारत भूमीमध्ये निर्माण झाला. जो धम्म तथागतांचा आज सबंध जगामध्ये शांती, करुणा, प्रज्ञा, शील आणि मैत्री पसरवत आहे, तो धम्म करुणानंदजी यांच्या यूट्यूब चॅनल माध्यमातून पसरत आहे. ही अतिशय आनंदाची बाब आणि हा आनंद सोहळा या ठिकाणी संपन्न करत असताना सर्वच बौद्ध उपासक उपासिका आज या सात वाहन बुद्धविहारात जमलेले आहेत आणि या अभूतपूर्व अशा कार्यक्रमासाठी पूजनीय भदंत रत्नदीपजी थेरो यांनी खूप मेहनतीने हा कार्यक्रम या ठिकाणी निर्माण केलेला.